नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पिठोरी अमावस्या आलेली आहे आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यातील पाचवा श्रावण सोमवार आलेला आहे आणि या दिवशी दर्श अमावस्या अत्यंत शुभ योगात आहे. तर या दिवशी पाचवा सोमवार आल्याने उपवास धरावा की नाही आणि या दिवशी केस धुवावे की नाही आणि त्याचबरोबर या दिवशी बैलपोळा आलेला आहे. तर बैलपोळा असल्यामुळे नैवेद्य कोणता अर्पण करावा आणि या दिवशी शिवलिंगाची पूजा करावी की नाही, शिवमूठ कोणती आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी चुकूनही कोणी कितीही आग्रह करत असेल तर हा जो पदार्थ आहे हा चुकूनही खाऊ नये आणि घरामध्ये ह्या भाज्या ज्या आहेत ह्या चुकूनही अमावस्येच्या दिवशी बनवू नये, कारण याचे दोष जे आहे ते आपल्या घराला लागत असतात. म्हणून ह्या ज्या भाज्या आहे तर अमावस्या तिथीला वर्ज्य कराव्यात. तर पहा, हा जो सण आहे हा हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवशी दर्श अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण अतिशय योग्य प्रमाणात साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी लोक ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र गंगेमध्ये स्नान करायला जात असतात आणि या दिवशी गरीब व्यक्तींना दानधर्म करत असतात. असं केल्याने आपल्याला हजार पटीने पुण्यफळ प्राप्त होत असते. श्रावण महिन्यातील सोमवती अमावस्येला स्नान आणि दान करण्याला अतिशय महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेलं आहे. सोमवती अमावस्या कधी चालू होणार आहे? श्रावण कृष्ण अमावस्या 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5:21 सुरुवात होणार आहे. 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 याची समाप्ती होणार आहे. उदयतिथीनुसार सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर सोमवती अमावस्येचं महत्त्व काय आहे? तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करायला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगावर या दिवशी आपल्याला जे शिवमूठ आहे, जवस, तीळ, मूग हे जे शिवमूठ आहे ही एकत्र करायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला जल टाकून अर्पण करायचे आहे. व त्याचबरोबर आजची शिवमूठ जी पाचवी शिवमूठ आहे ते म्हणजे ती सातू आहे. तर त्या दिवशी आपल्याला शिवलिंगावर सातू अर्पण करायचे आहे पाचव्या सोमवारी. तसेच शिवाच्या मनोभावाने अभिषेक केल्याने विशेष लाभ होतो. तर आपल्याला अभिषेक करत असताना दह्याचं जे लेपन आहे दही घ्यायचं आहे आणि शिवलिंगावर आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जल टाकायचं आहे, असे दह्याचं आपल्याला लेपन लावायचं आहे, ज्यामुळे आपल्याला शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पंचामृत असेल किंवा दूध असेल, जल असेल, धानी असेल तर याने तुम्ही अभिषेक करू शकता.
किंवा दह्याचं जे लेपन आहे अशा पद्धतीने तुम्ही लेपन लावून अभिषेक करू शकता. त्यानंतर 108 आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे, कारण हा जो दिवस आहे अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि या काळात जर पूजा किंवा दान करू नका. तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी 7:34 ते 9:09 राहू काळ राहणार आहे आणि यानंतर सकाळी 10:44 12:20 यमगंडन काळ राहणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ आणि यमगंडन काळ हे अतिशय अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीमध्ये या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, दानधर्म सुद्धा केले जात नाही. तर पहा, या अमावस्येला महत्त्व का दिलेलं आहे, तर या अमावस्येला पिठाने सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी मातृदिन साजरा सुद्धा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवीची मूर्ती पीठ मळून तयार केली जाते. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करत असतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होते तिथे पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. अनेक घरामध्ये भाताची खीर हा नैवेद्य खास या दिवशी बनवला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी या दिवशी पितरांना नैवेद्य ठेवला जातो. दही भाताचा एक नैवेद्य दक्षिण दिशेला ठेवला जातो. एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. आणि बैलपोळा हा महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर घेऊन उठणे लावून त्यांची आंघोळ व्यवस्थित केली जाते. विविध वस्त्रांनी दागिन्यांनी सजवले जाते. घरातील स्त्रिया त्या बैलाची पूजा करत असतात. हळदी कुंकू लावून पायावर जल अर्पण करत असतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला खाऊ घालत असतात. ज्या घरात बैल नसतात तर ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची विधिवत पूजाही केली जाते. तर पहा, या अमावस्येला पिठाने सर्व पदार्थ बनवले जातात, म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला कणकेचा दिवा जो आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. व त्याचबरोबर या दिवशी कोणी कितीही आग्रह करत असेल तर ह्या वस्तू खाऊ नका. तर पहा, अमावस्या ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते, पण काही लोक असतात जे करणी बांधा करत असतात किंवा शस्त्रक्रिया करत असतात, त्यांच्यासाठी ही जी अमावस्या आहे ही तिथी आहे अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून आपल्याला कोणी किती आग्रह करत असेल तर पांढऱ्या रंगाची मिठाई, पेढा हा पदार्थ चुकूनही खाऊ नका. की कोणी कितीही आग्रह करत असेल तरीही खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह करत असेल तरीही धने आपल्याला कोणाला द्यायचे नाही. कोणी कितीही आग्रह करत असेल तरीही धने आपल्याला द्यायचे नाही. मीठ असेल, झाडू असेल किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण काही लक्ष्मी प्राप्तीसाठी वस्तू घरामध्ये आणत असतो. कोणी किती आग्रह करत असेल, मीठ असेल, हळदी कुंकू असेल, धने असेल, तर हे जे पदार्थ आहे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानले जाते. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते, म्हणून किती कोणीही आग्रह करत असेल तरी आपल्याला ह्या वस्तू अमावस्या तिथीला देऊ नये. व त्याचबरोबर या दिवशी चुकूनही मांसाहारी पदार्थ खाऊ नये. घरामध्ये जी वांगा आहे ते बनवू नये व या दिवशी कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये चुकूनही तामसीन पदार्थ खाऊ नये, कारण हा जो दिवस आहे हा साक्षात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुभ मानला जातो. आणि शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे हा श्रावण महिना जो आहे पवित्र महिना म्हणून ओळखला जाते. शिवशंकर यांची पूजा करण्याचा हा दिवस आहे, म्हणून अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने ही जी भाजी आहे ही चुकूनही खाऊ नका. आणि कोणी कितीही आग्रह करत असेल तरी ह्या ज्या वस्तू आहे ह्या चुकूनही कोणाच्या हातामधून घेऊ नका. हा उपाय, ह्या सेवा या दिवशी नक्की करून पहा. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ.